तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मोठ्या ब्लॉगमध्ये. आज आपल्याला द्यायचं आहे बटाट्याला पाणी आणि पाण्यात सोडायचं आहे औषध. डायरेक्ट दादा ड्रमातच कालवीत आहे, बघू शकता. हे ड्रम आहे हे असे खालून वरीपर्यंत आणि हे ड्रमात दादा कालवीत आहे. दादाने चालू केलेला आहे कॉक आणि इकडे आहे ह्या कॉकची नळी बघू शकता.
कमी कर बरं, कमी कर ना ते कॉक.
हे गळ्यात आहे ह्या नळीने.
कॉक कमी, कॉक कमी कर.
दादाने आपल्याला आता हा कॉक कमी करण्यास सांगितलं आहे. खूप गळत आहे. मी करतो बास का,
थोडा चालू कर.
मी केलेला आहे चालू, बघू शकता
कमी कर फार लई चालू केला. कर थोडा कमी.
बघू शकता बघू शकता
हम्म, बस.
चालू केलेला आहे. तुम्हाला बंद दिसत असेल तरी पण. दादाने इकडं बघू शकता, तो आहे आपला पाईप कुठे गेला, तो आहे आपला पाईप आणि त्या पाईपामध्ये दिसत आहे तुम्हाला औषध जाताना, बघू शकता. मित्रांनो, आपली तिकडची सेटिंग तर सगळी लागलेली आहे. आता बघू शकता माझ्या मागं पाणी येत आहे आणि बटाट्याला चालू आहे, बघू शकता. मी दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेराने. हे बघा, हे पाणी आलेलं आहे आणि हे चाललेलं आहे डायरेक्ट बटाट्यात. तर मित्रांनो, आपलं खालचं बटाट्याचं पाटगं भिजून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आपल्या बटाट्याचं पाटगं भिजून झालेलं आहे खालचं. माझ्या मागं बघू शकता, मी स्पीडमध्ये चालत आहे थोडं. हे बघा, बटाट्याचं पाटगं भिजून झालेलं आहे. दादा गेलेला आहे औषधाचा श्वास बंद करायला, कारण आपल्याला घ्यायचं आहे. ह्या थोड्या वेळेस राहता लाईट राहिली आहे, तोवरचं म्हणलं गहू भिजवून घेता येईल आणि उद्या दुसरं पाटगं भि भिजवता येईल बटाट्याचं. बघू शकता मग हे गहू आपल्याला भिजवायचं आहे. दादा घे.
मित्रांनो, आपले बटाटे भिजवून झालेले आहेत. पाटातलं पाणी मी गव्हात सोडलेलं आहे. लाईट गेलेली आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.